नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या YouTube चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. मराठीचा पेपर सगळ्यांना चांगला गेला. आपल्या YouTube चॅनलवरच्या जेवढ्या व्हिडिओ तुम्ही बघितल्या असतील तर त्या व्हिडिओजमधले बरेचसे प्रश्न बोर्डाच्या पेपरला आले होते. त्यामुळे आपल्या चॅनलची व्हिडिओ बघणारी मुलं जी आहेत सध्या खूप जोमात आहेत, कारण त्यांना मराठीचा पेपर खूप सुंदर गेला, खूप चांगला गेला, चांगले मार्क तुम्ही मिळवले असतील. आता आपली तयारी जी आहे ती इंग्लिश पेपरच्या अनुषंगाने आपण करूयात. मित्रांनो एक लक्षात घ्या, इंग्रजीचा पेपर आहे ना वेळेवरती पूर्ण होत नाही, त्याची अनेक कारणं आहे. वेळेवर कसा पूर्ण करायचा त्यावरती आज आपण चर्चा करू. ही व्हिडिओ सगळ्यांसाठी महत्त्वाची आहे, लोअर पासून टॉपर पर्यंत सगळ्यात महत्त्वाची, सगळ्यांसाठी खूप महत्त्वाची आहे. बघा मित्रांनो, आपला खूप अभ्यास झालेला असतोय, त्याच्यामुळे ज्या विद्यार्थ्यांचा सगळा अभ्यास झाला ना, सगळा अभ्यास इंग्लिशचा सगळं येतंय त्यांना, त्यांनी ही व्हिडिओ पहिली बघा. आणि ज्यांना काही येत नाही ना त्यांनी पण बघा, सगळ्यांनी ही व्हिडिओ बघा, कारण ज्यांना खूप सारं येत असतं त्यांचा सुद्धा पेपर लिहायचा शेवटी राहून जातं, म्हणजे सगळा अभ्यास होऊन सुद्धा आपला काही फायदा नसतो. तर अशा काही महत्त्वपूर्ण टिप्स तुम्हाला या व्हिडिओमधून मिळणार आहेत ना, त्या टिप्स तुम्हाला इंग्लिशचा पेपर लिहिताना नक्कीच उपयोगी पडतील. तर जाऊयात पुढं. पुढे जाण्याच्या अगोदर एक रिक्वेस्ट करेल, बरीच मुलं या ठिकाणी व्हिडिओ बघतायत पण लाईक अजून खूप कमी मुलांनी केले, तर प्लीज या व्हिडिओला लाईक करा. आणि जे विद्यार्थी नवीन आहेत आपल्या YouTube चॅनलवरती आणि ज्यांनी अजून चॅनल सबस्क्राईब केलं नाही ना, त्यांनी चॅनल सबस्क्राईब करून टाका, कारण प्रत्येक विषयाच्या दमदार व्हिडिओ फक्त एकाच YouTube चॅनलवरती तुम्हाला मिळतील, तो म्हणजे Creative Math Marathi. बघा मित्रांनो, इंग्रजीचा पेपर जर का वेळेवर पूर्ण करायचा असतील तर तुम्हाला इथं स्क्रीनवरती काही मुद्दे दिसतात, हे मुद्दे पण आपण बघूयात. आणि नंतर पुढच्या स्लाइडवरती अजून जबरदस्त मित्रांनो तुम्हाला एक फॉर्मॅट मी देतो, जो फॉर्मॅट तुम्ही सेव्ह करून ठेवा, ज्याच्यामध्ये आहे कुठला प्रश्न किती मार्काला असतो आणि कुठला प्रश्न किती वेळात पूर्ण करायचा, सगळं टाइम टेबल तुम्हाला करून देतो. काय टेन्शन घ्यायचं नाही मित्रांनो, जब तक है महेंद्र सर तब तक तू ना डर. ओके, बघा या ठिकाणी पेपर पूर्ण करण्याचा प्रयत्न करा, पेपर पूर्ण करण्याचा प्रयत्न करा मित्रांनो. पेपर पूर्ण कंप्लीट झाला पाहिजे. क्वेश्चन नंबर 1 पासून क्वेश्चन नंबर 7 पर्यंत, लँग्वेज स्टडी पासून ट्रान्सलेशन पर्यंत सगळे प्रश्न, एकही प्रश्न सोडायचा नाहीये मित्रांनो, एकही प्रश्न इंग्लिशचा सोडायचा नाहीये. सगळे प्रश्न कव्हर करायचे, सगळे प्रश्न कव्हर केले तर चांगले मार्क आपल्याला मिळणार. एखादा जरी प्रश्न राहिला ना येत असून सुद्धा तर मग काय उपयोग नाही रे मित्रांनो. त्याच्यामुळे स्पीड वाढवला पाहिजे, वेळेवर पेपर कंप्लीट केला पाहिजे. त्यासाठी वेगवेगळ्या स्ट्रॅटर्जीज आपण वापरल्या पाहिजेत, तर त्या कुठल्या वापरायच्या त्याच्यावरच चर्चा करायची आपल्याला. पहिला टिप्स तुम्हाला आहे की संपूर्ण पेपर कव्हर करायचा प्रयत्न करा. त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक पहिल्यासाठी टिप्स आहे, ए आणि बी या 10 पैकी 10 मार्क पडू शकतात. प्रश्न पहिला खूप महत्त्वाचा आहे, लँग्वेज स्टडी, ज्यामध्ये आपल्याला 10 पैकी 10 मार्क मिळू शकतात. खूप सोपा प्रश्न असतो मित्रांनो, याची चांगली तयारी करा जेणेकरून 10 पैकी 10 मार्क आपल्या सगळ्यांना मिळाले पाहिजे याच्यामध्ये. ओके, म्हणजे 80 मार्कांपैकी हे 10 मार्क आपल्या हातातले आहेत. आणि लँग्वेज स्टडीवरची ऑलरेडी एक जबरदस्त एकदम फुल टू फायनल व्हिडिओ आपण काल बनवले, त्या व्हिडिओची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी देतो. त्या लिंकसोबत मी डिस्क्रिप्शन डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सअपची सुद्धा लिंक दिली, त्या लिंकवर क्लिक करून व्हॉट्सअपचा ग्रुप जॉईन करा. प्रत्येक व्हिडिओची लिंक मी त्या व्हॉट्सअपच्या ग्रुपवरती शेअर करत असतो. व्हॉट्सअपच्या ग्रुपची लिंक आणि लँग्वेज स्टडीची लिंक व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये, नंतर बघा, आता लगेच नका. पुढचा मुद्दा आहे, उतार्यावरील प्रश्न सोडवताना विशेष काळजी घ्या मित्रांनो. भूल भुलैया तेरी आंखें भूल भुलैया गाणं आपण बघितलंय, परंतु हा जो उतारा आहे ना, passage, textual passage, unseen passage, हे भूल भुलैया आहे मित्रांनो, आपल्याला तिथल्या तिथं फिरवत राहतात. होतं कसं, आपला वाचनाचा स्पीड खूप कमी झालेला आहे, बऱ्याच मुलांचा वाचनाचा स्पीड कमी झालेला आहे. काय होतं, आपण काय करतो, उतारा वाचतो, उतारा वाचल्यानंतर, वाचण्याच्या अगोदर खरं तर प्रश्न वाचणं गरजेचं आहे. प्रश्न वाचा, मग उतारा वाचा. उतारा वाचल्यानंतर आपण काही प्रश्नांची उत्तरं लिहितो. प्रश्न पहिला आला, दुसरा लिहिला, तिसऱ्याचं काय उत्तर येत नाही, मग चौथा लिहितो वगैरे, पाचवा वगैरे लिहिला. सगळं लिहिल्यानंतर मला दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर येत नाहीये, मग आपण पुन्हा उतारा वाचा, वाचा, नो प्रॉब्लेम. नंतर तरी पण सापडत नाही, तरी परत वाचा, सापडत नाही, परत वाचा. 4-5 वेळा कशाला वाचतो मित्रांनो, जास्तीत जास्त 2 वेळा वाचा, 2 वेळा मन लावून. त्याच्यानंतर जर मिळत नसेल ना त्या दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर, गप त्याला 2 लाईनी सोडा, 2 ते 3 ओळी सोडा आणि पुढे जा. आणि नंतर सगळा पेपर कव्हर झाल्यानंतर परत त्या दुसऱ्या प्रश्नाकडे या. बऱ्याच मुलांचा प्रॉब्लेम होतो की या प्रश्नामध्ये मुलं गोंधळून जातात आणि त्या दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर शोधण्यासाठी 20, 25, 30, अर्धा तास, 1 तास लावतात. ते पॅसेज सोडवण्यातच अख्खा तास घालवतात. मग तुमचा वेळ कसा पुरणार? तो जो पॅसेजेसचे प्रश्नांची उत्तरं शोधताना ट्रिक लक्षात घ्या. पहिली प्रश्न वाचा, उतारा एकदा वाचा, उत्तरं सापडल्यानंतर लिहा, त्याच्यानंतर दुसऱ्यांदा वाचा, उत्तरं शोधण्याचा प्रयत्न करा, जास्तीत जास्त तिसऱ्यांदा वाचा, त्याच्या व्यतिरिक्त जास्त वेळ वाचू नका. सरळ मग पुढच्या प्रश्नांकडे जा. काय होतं माहिती आहे का, इथं वेळ गेला ना आपल्या पुढचे प्रश्न राहतात तसेच. मग नंतर आपण म्हणतो अरे मला पत्र येत होतं, ट्रान्सलेशन सगळं येत होतं, माझं डायलॉग रायटिंग पण मला सगळं येत होतं रे, पण मला वेळच नाही पुरला, माझं राहिलं लिहायचं. मग ते राहणारच ना, कारण आपण नको तिथं टाइमपास केलेला आहे. त्याच्यामुळे तो टाइमपास करायचा नाही इंग्लिशचा पेपर लिहिताना. ओके, हा एक मुद्दा लक्षात घ्या. त्याच्यानंतर लेखन विभाग मित्रांनो पूर्ण सोडवायचा आहे. लेखन विभागातला कुठलाच भाग नाही. निदान 5 पैकी तुम्हाला 0 पडण्यापेक्षा नाही 1-2 मार्क लय झाले ना मित्रा. आपण काय करतो, येत नाही ठेवतो. अरे ट्रिक्स आहेत, पत्र लिहिताना तुम्ही जर का पत्ता लिहिला किंवा मायना व्यवस्थित लिहिला, सब्जेक्ट लिहिला तर मार्क मिळून जातील तुम्हाला. जिथं तुम्हाला 0 मिळायचे तिथं 1-2 तरी मिळतील मित्रांनो. म्हणजे आपल्याला तर 4-5, 5 पैकी 5 पाडायचे, 4 पैकी 4 पाडायचे, पण लिहायचं मित्रांनो, म्हणजे ठासून लिहायचं मित्रांनो, पण बरोबर लिहिण्याचा प्रयत्न करायचा, कॉन्फिडन्स. भाषांतर ट्रान्सलेशनमध्ये सुद्धा तुम्हाला 5 पैकी 5 मार्क मिळू शकतात. बघा तुम्हाला आउट ऑफ मार्क कुठे मिळू शकतात, एक तर तुम्हाला प्रश्न क्रमांक 1 मध्ये 10 पैकी 10 मिळू शकतात आणि ट्रान्सलेशनमध्ये सुद्धा तुम्हाला 5 पैकी 5 मार्क मिळू शकतात. या काही टिप्स आहेत मित्रांनो जास्त मार्क मिळवण्यासाठी आणि पेपर जो आहे तो वेळेवरती कव्हर करण्यासाठी. या काही मी टिप्स तुम्हाला सांगितलेल्या आहेत. आत्ता सगळ्यात महत्त्वाच्या मुद्द्यावरती आपण येऊयात की कुठला प्रश्न किती वेळात पूर्ण झाला पाहिजे. बघा मित्रांनो ते सांगतो, कारण हे माहिती पाहिजे, हे माहीत नसेल तर मग काय उपयोग नाही तुम्हाला. बघा कुठल्या प्रश्नाला आपण किती वेळ दिला पाहिजे एकदम स्ट्रॅटेजिकली. पहिली गोष्ट, पहिला जो प्रश्न आहे ना लर्निंग लँग्वेज स्टडी जो आहे ना पहिला प्रश्न, तो तुमचा 15 मिनिटात झाला पाहिजे.
15 मिनिटात. हे पहिला प्रश्न काय बाबा, तुम्हाला फक्त पहिला प्रश्न वाचायचा आहे. लँग्वेज स्टडीमध्ये पहिला प्रश्न काय असतात, 4 वर्ड असतात, त्याच्यातलं एक एक अक्षर राहिलेलं असतं आणि 2 मिनिटात होईल. एकूण तुम्हाला याच्यामध्ये पहिल्या याच्यामध्ये 4 आणि एकाला जरी 2 मिनिटं दिलं तर तसं 10 मिनिटात झालं पाहिजे, पण तुम्हाला मी 15 मिनिटं देतो, एन्जॉय करा. 15 मिनिटाच्या वरती घालूच नका. तुमचा पेपर 11ला चालू झाला ना, 11:15 वाजेपर्यंत हा पेपर झाला पाहिजे. 11 वाजून 15 मिनिटाला ना इथून बाहेर निघायचं. त्याच्यानंतर तुमचा seen passage AB, 2 seen passages, एका सीन पॅसेजला 15 मिनिटं द्या, दुसऱ्या सीन पॅसेजला 15 मिनिटं द्या. 15 आणि 15 जवळपास 30 मिनिटात झाला पाहिजे, म्हणजे 11:45 पर्यंत तुमचे पॅसेज उरकले पाहिजेत. ओके, त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, AB पोएमला 20 मिनिटं द्या. पोएममध्ये तुम्हाला ॲप्रिशिएशन आणि ह्या सगळा भाग पकडून तुम्हाला म्हणजे ए आणि बी प्रश्न पकडून तुम्हाला इथं 20 मिनिटं आहेत. हा 20 मिनिटामध्ये हा तुमचा प्रश्न या ठिकाणी झाला पाहिजे. त्याच्यानंतर अनसीन पॅसेज आणि समरी रायटिंग ह्या दोन गोष्टी आहेत, त्याला तुम्ही या ठिकाणी 35 मिनिटं देऊ शकता. अनसीन पॅसेज आणि समरी रायटिंग यांना तुम्ही जवळपास 35 मिनिटं देऊ शकताय. कारण काय माहिती आहे का, अनसीन पॅसेजला आपण 20 मिनिटं देऊयात. कसं सीन पॅसेजला 15 मिनिटं काय माहिती आहे का, सीन पॅसेज दोन आहेत, एकाला 15 मिनिटं दुसऱ्याला 15 मिनिटं. ओके, कारण ते आपण वाचलेले असतात. अनसीन पॅसेजला तुम्ही 20 मिनिटं घ्या जास्तीत जास्त, कारण तो जो आहे पुस्तकाच्या बाहेरचा असतो. आणि त्याच्यानंतर समरीला 15 मिनिटं घ्या. असे दोन्ही मिळून तुम्ही 35 मिनिटांमध्ये हा प्रश्न क्रमांक 4 आपला कव्हर झाला पाहिजे. त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक 5वा जो आहे ना, त्याच्यामध्ये ए आणि बी प्रश्न असतो. ए मध्ये तुम्हाला लेटर रायटिंग असतं, प्रश्न ए मध्ये काय असतं, लेटर असतं. आणि प्रश्न बी मध्ये तुम्हाला काय असतं बाबा, एक तर डायलॉग आणि स्पीच दोघांपैकी काहीतरी एक लिहा. त्याच्यामुळे आपला प्रश्न क्रमांक 5व्यातला ए बी जो आहे तो 30 मिनिटांसाठी, म्हणजे ए पत्र लिहायला 15 मिनिटं आणि बी तुमचं डायलॉग किंवा तुम्ही स्पीच लिहायला 15 मिनिटं घालवा, अशा प्रकारे 30 मिनिटं आहे. त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक 6व्यातला ए आणि बी, ए मध्ये काय असतं तुम्हाला इन्फॉर्मेशन ट्रान्सफर असतं, ज्याच्यामध्ये तुम्हाला व्हर्बल टू नॉन व्हर्बल किंवा नॉन व्हर्बल टू व्हर्बल करावं लागतं, तिथं 15 मिनिटं घ्या. आणि बी मध्ये तुम्हाला एक्सपांड the theme आणि स्टोरी टेलिंग असतं, स्टोरी रायटिंग असतं, तिथं तुम्ही 15 मिनिटं घ्या. 30 मिनिटात तो संपवा. आणि ट्रान्सलेशनला 10 मिनिटापेक्षा जास्त वेळ लागलाच नाही पाहिजे. ट्रान्सलेशनमध्ये कधी काही शब्दांचं आणि म्हणींचं ट्रान्सलेशन वगैरे करावं लागतं. आता तुम्ही इथं जर सगळे जर मिनिटं बघितले आणि शेवटचे 20 मिनिटं तुम्हाला मी एक्स्ट्रा मिळालेले आहेत, 20 मिनिटं तुमच्याकडे एक्स्ट्रा मिळतात पेपर चेकिंगसाठी. मी तुम्हाला म्हटलं जे जे काही प्रश्न राहिलेले आहेत ते शेवटच्या 20 मिनिटांमध्ये तुम्ही कव्हर करू शकताय. आता इथं जर तुम्ही वेळेवर जर टोटल बघितला टायमिंग 15 आणि 30 किती झाले 45, 45 आणि 20 किती झाले बघा 15, बघा टोटल करा इथं 5, बघा 5 आणि 5 10, 10चे 0, हातच्याला आला 1, बरं 1 नंतर 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19, किती झाले 190 मिनिटं. 190 मिनिटं म्हणजे 3 तास आणि 10 मिनिटं. 3 तास आणि 10 मिनिटं एकदम करेक्ट मी दिले टायमिंग, कारण तुम्हाला 10 मिनिटं एक्स्ट्रा नंतरचे भेटतात. तर ही स्ट्रॅटर्जी आपल्याला वापरली पाहिजे. कुठला प्रश्न किती वेळात कंप्लीट केला पाहिजे ते तुम्हाला या ठिकाणी दिसतं मित्रांनो. तर या सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. आजची व्हिडिओ खूप महत्त्वाची होती मित्रांनो, तुम्हाला नक्कीच ही व्हिडिओ आवडली असेल. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. आणि अजून बरीच मुलं अशी मला इथं दिसतात की त्यांनी चॅनल सबस्क्राईब नाही केला. अरे मित्रा, चॅनल सबस्क्राईब करून टाक, आणि कारण यानंतर मी बऱ्याच व्हिडिओज इंग्लिशवरती तुमच्यासाठी मी बनवणार आहे. ओके, तर लँग्वेज स्टडीची जी लिंक आहे ती या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करतो. त्याचबरोबर काही व्याकरणाचा इंग्लिश ग्रामरचा जो भाग आहे त्याच्यासुद्धा लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी इंग्लिशच्या काही इम्पॉर्टंट लिंक ज्या आहेत त्या मी शेअर करतो तुमच्यासोबत. आणि महत्त्वाची गोष्ट मित्रांनो, सगळ्यांना इंग्लिशच्या पेपरसाठी माझ्याकडून हार्दिक शुभेच्छा. चांगला अभ्यास करा. मराठीचा पेपर आता त्याला विसरा, इंग्लिशला लक्षात ठेवा. बाय मित्रांनो, धन्यवाद.